नमस्कार, मी रुपेश भोईर, आपल्या मनमौजी या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर आपण आता निघालो आहे गावी कुलदैवताचं दर्शन घेण्यासाठी आणि आता पाऊस पण खूप आहे. आपण चाललो आहे बाईकने, अक्षता आणि मी, आणि वहिनी आणि दादा ह्या ऑलरेडी पुढे गेले ट्रेनने. सो आता निघूया आपण आणि मध्ये किती पाऊस भेटतो ते आपल्याला माहिती नाही. आणि तिथून तसंच आपण आपल्या घरी पण जाणार आहेत की आपल्या घराचं काम किती झालं आहे ते बघण्यासाठी. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आमच्या आहे लिफ्टचा प्रॉब्लेम, त्यामुळे आपल्याला थर्ड फ्लोअरपर्यंतच येते, आपल्याला चालत जावं लागेल. आता पाऊस तर नाही आहे एवढा. चला आपण निघूया आता. असाच पाऊस राहू दे, म्हणजे गावाला जाईपर्यंत पाऊस नसू दे. चलो, गणपती बाप्पा मोरया. तर मंडळींनो, नाश्ता करायला आम्ही इथे थांबलोय मस्तपैकी हॉटेल प्रांजलीला. यावे नाश्ता करायला. मंडळींनो, आपण पोचलोय आता मुरबाड दसाईला आणि अक्षता तिकडे ओटीचं सामान घेते. दादा वहिनी अजून आले नाही आहेत, आहेत मुरबाडला. तर काय माहिती गाडी कधी भरते आणि कधी येतात ते. त्यांना एक अर्धा एक तास तरी अजून जाईल. आपण तोपर्यंत बाकीचं सामान घेऊया आणि बघूया त्यांना एकदा कॉल करून. जर जवळ पोचले असेल तर थांबू, नाहीतर मग आपण सोनवळ्याला जाऊया. मग हे काय घेतलं?
फुलं घेतली.
हे आपण ओटीचं सामान घेतलंय. झालं ना सगळं घेतलं ना? तर पोचलोय आपण आता आपल्या घरी आणि घराचं काम झालंय आता ऑलमोस्ट. हे बघा, तुम्हाला बाकीचं बाहेरचं नंतर दाखवतो, तुला पहिले घराचं दाखवतो. हे बघा, आपला हॉल आहे हा एवढा मोठा. लाईट आणि इथे हा बेडरूम आहे, हे बघा. आणि इथे आता संडास बाथरूम पण केलं आहे, हे बघा.
इकडे हा पण बेडरूम आहे, पण हा छोटा झाला बेडरूम. त्याच्यासाठी बघू आता काय स्टोरेज रूम वगैरे, नाहीतर बघू काहीतरी करू. आणि हा किचन आहे आणि हा आहे बाथरूम. हा बघा, हे आत्ताच झालं आहे. आम्ही एक 5-6 दिवस झाले असतील केलं काम, हळूहळू करतोय. आणि हे आपलं पाठीमागची पडवी, हे बघा. आणि हे पूर्ण रान झालंय, तिथं औषध टाकायचंय, सगळं काढून टाकायचं.
होता कापायला घेतलं मग पाऊस.
हां, पाऊस अजून भरपूर आहे ना, त्यामुळे.
बसायला दे ना.
हो का.
मग रोहित ते पपी वरती आहे का त्यांचा बाथरूम, त्यावरच आपला बाथरूम करा
<laughs>
ऐकलं का?
हा?
मोठा दिवस तसं
आणि दादाने मस्तपैकी सांभाळलं.
त्याला एकट्याला एकट्याला 3 दिवस लागलं आणि ते एक मेस्तरीला त्याला 3 दिवस 2.5 दिवस लागलं त्याला एकट्याला. 2.5 दिवस, अर्ध्या दिवसामध्ये ते टाकी केली त्यांनी एक मेस्तरीने. मग ते याला
या मंडळी चहा प्यायला.
मोठा आहे ना, मोठा आहे ना बाथरूम.
त्याचं ना रेग्युलर ना साडे.
तर मंडळींनो, हे आपलं घर आहे, तुम्ही बघू शकता. हे सगळं ऑलमोस्ट आतलं सगळं काम कंप्लीट झालं आहे, फक्त प्लास्टर राहिलं आहे आपलं. आणि हे जे आहे ते आत्मदादाचं घर आहे, आत्माराम दादाचं. तर ते सध्या दादा आपल्या इथे राहतात आणि त्यांचं पण आता काम ॲक्च्युली रखडलं आहे त्यामुळे पावसामुळे, कारण पावसामुळे बरीच कामं करता येत नाही. ही आपल्या बाजूची सीनरी, नेचर, अरे बघा तुम्ही, हे बघा, हे आपलं घर आहे आणि याच्या आजूबाजूचा हा परिसर. क्या बात आहे. पावसात ना एक भारीच वाटतं, पूर्ण धुके वगैरे उतरले डोंगरावरती. आपण जेव्हा आता राहायला येऊ ना एक दोन महिन्यात, तेव्हा ऑलमोस्ट थोडं थोडं आता काम करायचं चालू आहे घराचं. जसं जसं होईल तसं तसं अजून जरा चांगलं वाटेल घर. हे बघा, आणि टाकी पण आत्ताच बसवून घेतली, म्हणजे केली आम्ही, नाहीतर अशीच उघडी होती. सो हे पाईप वगैरे लावलं, सगळं करून घेतलं. क्या बात आहे, सुकून आहे, सुकून गावाला. दादा वहिनी आता आले, त्यांना तिकडून घेऊन आलो. हर्ष, चल आतमध्ये.
चिंता नका, चला चला. चल मला एकदम.
जुनी समज आहे, ही जुनी समज आहे.
जुनी
चल घर चल.
आई बाप्पा नाही, नाहीतर परिवार आमचा कंप्लीट झाला असता इथे. चल हर्ष, चला आता पाया पडायला जाऊया आपण. काय बोलतो नाना, बरं आहे ना?
बरं आहेस ना?
बरोबर आले बापाच्या बाबा.
नानी बरी आहे ना?
हो, तू बरं आहेस ना तर मी बरी आहे.
हो.
हो, तू बरं आहेस तर मी बरी आहे. बस सध्या.
याच्यामध्ये आहे ना 17 धान्य आहेत.
हा.
आणि त्याच्यामध्ये ती काय माती कालवायची ना, आणि मग हे असं
माती घालायची. नारळ बिरळ ठेवते, येणी बिणी हे करायचं.
उगवणार.
हा,
किती हे 2-3 दिवसातच उगव, 3-4 दिवसातच उगवलंय ना?
हो, बा. हो ना, आज सहावा, अजून बरेच दिवस आहेत अजून, बुधवार हा, दहाव्या मालो गट उठणार आहे.
आज सहावा दिवस. तरी किती हे होते उंची?
हा, होते उंची, आता उंचीच होणार ना ते. पाणी शिपायचं सकाळचे, संध्याकाळी 7 वाजता आरती होते ना, थोडं शिपायचं, थोडं थोडं.
तर मंडळींना, हे आमचं मेन कुलदैवत आहे. आणि इथे आहे ना पाठीमागे अशा माळी हे करतात, बांधतात आणि मग नंतर जसं जसं एक एक दिवस होतो तसं हे पुढे मांडतात. आणि हे जे दिसतं ना, हे जेव्हा वारा येतो ना अंगात तेव्हा ते काढतात. आणि याचा तर तुम्हाला मी बोललो, ते धान्य वगैरे टाकतात आणि मग असं हे उंच होतं एवढं. आणि दसऱ्याच्या वेळेस मग सगळं विसर्जन केलं जातं. हे बघ.
त्याचा काय त्याचा दिसतो त्याच.
मंगळवारी.
चला निघतो आता.
उठू त्याला.
चला जातो. नाना नाही आहे, नाना गेला दसायला. हा ना, आम्ही आलोय आजीच्या घरी आणि ह्या आजीचं घर आहे, इकडे मामीचं घर आहे. ते आता काम चालू आहे घराचं. आणि बघा इकडे काय फाट्या बिट्या ठेवते आजी. इथे चूल आहे आणि ही पाठची जागा आहे आजीच्या घराच्या. हे बघा मस्त एकदम पावसात तर आहे ना एकदम हिरवगार आहे. हे बघा ही पाठची पडवी आणि हे बघा आळूची पानं कशी आहेत. ही मंडळींना ही फुलं कोणती आहेत काय माहिती नाही, पण तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा नक्की. चला आता आपण जाऊया खाणीवऱ्याला, वहिनींच्या घरी. तिकडे जेवायला चाललो आहे आम्ही आणि मग तिकडून आपण तसंच घरी जाऊया. चलो आता पाऊस ना थोडा थांबला आहे, म्हणजे येताना पण आपल्याला पाऊस नाही लागला, ते एक चांगलं आहे. हे ना ॲक्च्युली कुंकूचे हात झालेत. चला मंडळींना आपण पोचलो आता खाणीवऱ्याला आणि इकडे पाऊस वगैरे आहे इथे बऱ्यापैकी, कारण आता वातावरण पण तसंच झालं आहे. मी तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने. आपल्याकडे बघा इथे जास्वंदाची फुलं पण किती आलेत बघा. आणि इथून आहे ना वरती जाऊन आहे ना तुम्हाला दाखवतो मी कसं एकदम भारी दिसतो व्ह्यू इथे पूर्ण खानिवरा. आणि हा जो बघाल ना हा पूर्ण एक वाडाच होता पूर्ण, इथून ते तिथपर्यंत काहीतरी बऱ्याच खोल्या होत्या, पण आता त्याचं पार्टिशन झालं आहे. पण ह्याची व्हिडिओ कधीतरी मी तुम्हाला नक्की इकडे स्पेशल त्याच्यासाठी येईल. हा पूर्ण एवढा वाडा होता ना की इथून गेलं की कुठला डोअरने कुठे निघू ते कळणार पण नाही, असं आहे. जे बोललेलो तुम्हाला आपण वरती जाऊन एकदा हे करू. आता जाऊया आपण आता वरती. इकडून आहे रस्ता, त्याला घे ना. हे बघा हे शोचं झाड आहे ना, मस्त वाटतं ना.
मस्त कलर,
आणि वाढलेत पण कसे प्रॉपर. हो का ना, हे तर कसले डिझाईन आहे. चला हे गडाला पायऱ्या कशा असतात तशा आहेत, एकदम वरती वरून सीन बघणार आहेत. हो का, तिकडे जायचं आपल्याला. आणि इकडं बघा, इकडं कसं वरती पण घर आहेत. आणि हा हर्ष इकडे खास बकऱ्या बघायला येतो. आहेत.
हे बघा, इकडे आहेत बकऱ्या. हे बघा, तेव्हाच हर्ष पाठी लागतो यांच्या, बकऱ्या बघायच्यात, बकऱ्या बघायच्या.
घरी असं ना, आता दोन बकरे बघायला लागते.
असलं भारी आहे.
हे बघ किती आहे बघ.
ते बघा, ती छोटी बघा, ती छोटी.
दिनू असला का ते दिनू घेऊन येतो.
ती बघ ना, हे ते बघ, ते छोटं बघ.
हा.
कुठे आहे?
कुठलं वालं?
हे बघ, हे बघ.
काळं ना?
हे बघ, हे बघ इकडे.
अच्छा, ते व्हाईट वाला. हा,
हा. आणि हर्षला तो बक्कू बोलतो बकरीला ना, बक्कू ना.
हाय.
हे बघा, हे जे मी दाखवतो, हे बघा. आता ते हर्षच्या फेवरेट बकऱ्या आहे. हिला हात लावायचे तुला?
मग हात लावतो ना.
जास्त नको, जास्त नको, कारण ती बघ मारेल मग ती शिंग.
हो, direct.
हे शिंग बघ केवढे आहेत. बापरे.
पैसा ना, आमची आणि सात
हे बघ, हे कसं एकदम गोलू मोलू आहे.
छोटू छोटू. त्याची केस बघ काय मस्त आहेत.
हो, हो. तिला हात लावायचे तुला? हे बघ, हा हा, मस्त आहे रे. याला नाव काय ठेवलंय? नाव काय ठेवलंय?
ए ऐक ऐक, वरती हात नको करू, पंखावरती हात नको करू.
तिला कोणाला हात लावायचे आता?
फॅन लावलं.
हिला?
हो, तेच.
बा, ती लात मारायची आपल्याला. हे बघ. कुठली?
ए.
बा, कुठली डेंजर आहे?
ती गाबणी वाटतंय दोन्ही पण.
ही डेंजर आहे.
हा.
इथं वस्ती आहे अशी, बघा तुम्ही बघू शकता. हे असे घर आहे तिकडे.
पाणी आणलं त्यांचे लायचं.
हे बघा कसं आहे पाणी. पाणी कुठून आणायला लागतंय?
पाणी खालून आणलं.
खालून आणायला लागतंय काय? बापरे.
गाव बघ किती मस्त दिसतं खाली.
हा.
काही इलाज आहे.
मग काय करणार, तेच ना. नाही, पण तेवढं तुम्ही एकदम धष्टपुष्ट आहात आमच्यापेक्षा. हो ना, तेवढा व्यायाम वगैरे तुमचा. आणि सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला इथून दाखवतो होता आपला पूर्ण खानिवरे गाव कसा दिसतो ते. हे बघा मंडळी, कसा दिसतंय बघा, एक नंबर पूर्ण गाव दिसतो. हे बघा, हे हे आपलं घर आहे वहिनींचं आणि हे वरून दिसणारा नजारा. बघा, आता आपण अशी खाली जाणार तिकडे. बघा ना, कसलं भारी दिसतं. वाळलेली आहे तिकडे, हे बघा.
तर मंडळींनो, आपण आलोय आता घरी आणि नशीब आमचं एवढं चांगलं की सकाळपासून काय पाऊस नाही लागला आणि कुठे थांबायची गरज नाही लागली. म्हणजे जास्त वेळ कुठे गेलाच नाही. फक्त एवढंच आहे की दादा आणि वहिनींना जरा जास्त वेळ झाला आणि कारण गाड्या परत भरायला वेळ लागतो. तर आपण आज सकाळपासून तीन गोष्टी बघितल्या. ते म्हणजे आपलं कुलदैवताचं दर्शन घेतलं, आपलं घर बघितलं, घराच्या आजूबाजूचा परिसर तुम्ही बघितलाच असेल कसं आहे, एकदम निसर्गाने म्हणजे एकदम हिरवगार वगैरे. आणि तिसरं म्हणजे आपण गेलो खाणिवऱ्याला. तर खाणिवऱ्याचं पण तुम्हाला सगळं दाखवलं मी, वरतून कसं भारी दिसतं व्ह्यू ते. सो कसा वाटला ओव्हरऑल व्हिडिओ हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी. आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. आणि तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.